आणि ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत. राज्यात आज मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिलेला आहे. पश्चिम कोकण किनारपट्टी आणि विदर्भात देखील मुसळधार पावसाचा इशारा आता देण्यात आलाय. पश्चिम कोकण किनारपट्टीवरती खास करून पावसाचा इशारा आहे, तर विदर्भात देखील मुसळधार पाऊस कोसळेल असा इशारा दिलाय.
महाराष्ट्रातील नागरिकांसाठी इथे मोठा रेड अलर्ट आलेला आहे. म्हणजेच कोणता पावसाचा इशारा इथे सरकारने दिलेला आहे. हवामान अंदाजच्या विभागातनं अशी माहिती आली की 15 तासामध्ये राज्यातील काही जिल्ह्यामध्ये पावसाचा हा रेड अलर्ट असणार आहे. कोकण, मध्यवर्ती महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये मुसळधार पाऊस, पश्चिम महाराष्ट्र सुद्धा आहे. यामध्ये बघू शकता अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे की मुसळधार पाऊस आणि रेड अलर्ट आहे. पावसाबद्दल एक धक्कादायक देणारी बातमी आपल्या समोर आली आहे. महाराष्ट्रामध्ये या ऑगस्ट महिन्यासाठी हवामान खात्याने एक धक्कादायक आणि चिंतादायक अंदाज जाहीर केला आहे, जे प्रत्येक महाराष्ट्रीयन नागरिकाला आणि विशेष शेतकऱ्यांना हा अंदाज आता पाहायला हवा आणि सावध राहायला हवं, कारण नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. कारण खूपच लवकर पाण्याची पातळी वेगाने वाढत आहे, त्यामुळे तुमचे स्थलांतर लवकरात लवकर तुम्ही करून घ्या, कारण की जोराचा इशारा इथे पावसाचा दिलेला आहे. बघू शकता पुढील 15 तासामध्ये शेतकऱ्यांसाठी आणि 12 जिल्ह्यामध्ये नागरिकांनी इथे सावध राहायचं आहे, कारण धोक्याची पातळी आता पावसाने पण ओलांडलेली आहे. कारण महत्त्वाचे अपडेट हवामान खात्याकडून आलेले आहे. तसेच जर एक तुम्ही शेतकरी असाल तर हा संपूर्ण ऑगस्ट महिन्यामध्ये राज्यामध्ये आपल्या पावसाचे स्वरूप अत्यंत असमान आहे आणि विचित्र प्रकारे घडणार आहे. काही जिल्ह्यामध्ये पाऊस पूर्णपणे बंद होणार आहे, तर काही जिल्ह्यामध्ये ढगफुटीसारखा तीव्र स्वरूपात पाऊस कोसळणार आहे. पुढील 15 तासासाठी राज्यामध्ये या 12 जिल्ह्यासाठी रेड अलर्ट आता हवामान खात्याने जाहीर केला आहे. यामध्ये नद्यांना पूर येण्याची शक्यता आहे. रस्त्यावर गुडघाभर मांड्याभर पाणी इतकं राहणार आहे. लाईट पुरवठा खंडित होणार आहे, त्यामुळे रस्त्यावर झाडी पडण्याची शक्यता जोरात आहे. वारे वादळ चालू आहे. आजपासून पुढील 15 दिवसासाठी हवामान खाते एक नवीन अंदाज या ठिकाणी घेऊन आला आहे. विशेष म्हणजे पुढील 15 तासामध्ये शेतकऱ्यांसाठी धोका आहे असं त्यांनी सांगितलं सुद्धा आहे. शेतकऱ्यांसाठी हा अंदाज पुढील 15 दिवसासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण की तुम्ही तुमचे जे काही शेती असेल, तुमचं घर असेल, तुम्ही नदीकाठी राहत असाल तर तुम्ही सावध राहायला हवं. पुढील 15 दिवसामध्ये पिकासाठी काढणीच्या स्वरूपामध्ये पिकांना दिवसभर आता पाऊस पडला, यामध्ये सगळ्या पिकाचं नुकसान होऊ शकतं. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी उडीद असू दे, पीक असले घेतलेलं असेल किंवा त्यामध्ये तुमच्या अत्यंत महत्त्वाचा अंदाज आहे, त्यामध्ये तुमचं पीक तुम्ही लवकरात लवकर वाचवा. त्यामुळे पाऊस कसा राहील सांगता येत नाही. त्यामुळे जर शेतकऱ्यांनी असाल, त्याचं सोयाबीन वगैरे असेल, त्यांचं पण नुकसान होतं. आता तुम्ही पाहिलंच असेल, तुम्ही ऑगस्ट महिन्याचा अंदाज या ठिकाणी पावसाचा लावला असेल. हा व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे, त्यामुळे तुम्हाला सर्व काही पावसाचं वेळापत्रक कसं असणार आहे तुम्हाला समजून जाईल. यामध्ये तुम्ही बघू शकता की मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवल्यावर या ठिकाणी पावसाचं पडणार आहे की नाही हे तुम्हाला सर्व काही सांगणार आहे. यामध्ये 5 जिल्ह्यामध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होण्याची शक्यता आहे. आता शेतकरी मित्रांनो खरोखर काय म्हणतात ते बघा. आता अपडेट जर असे आलेले, जिल्ह्यामध्ये पावसाची त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होण्याची शक्यता आहे. ही बातमी इतक्या गंभीर आणि ऑगस्ट महिन्याची हवामानामुळे राज्यात दोन टोकाच्या परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी कदाचित पावसाची सर्वात भयानक आणि महत्त्वाची बातमी, कारण हवामान खात्याने प्रथमच ऑगस्ट महिन्यासाठी इतका सविस्तर आणि सुधारित आता अंदाज जो दिलेला आहे हवामान खात्याने संपूर्ण ऑगस्ट महिन्यासाठी प्रत्येक जिल्ह्याचा स्वतंत्र अंदाज या ठिकाणी दिलेला आहे. बघू शकता, अंदाज चुकण्याची शक्यता अत्यंत कमी आहे, कारण तुमच्या जिल्ह्यात पाऊस नेमका कसा राहील, ऑगस्ट महिन्यासाठी शेतकऱ्यांसाठी पाऊस त्या ठिकाणी कसा राहील आणि हा पावसाळा कसा जाईल, हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघायचा आहे. चला तर मित्रांनो, या ठिकाणी हवामान खात्याने 10 जिल्ह्यामध्ये पावसाळा या ठिकाणी कसा सांगितलेला आहे बघूया. संपुष्ट माहिती इथं दिलेली आहे संपूर्ण. त्यामध्ये 10 जिल्ह्यामध्ये पिण्यासाठी पाणी उरणार नाही आहे. त्या ठिकाणी दुसरीकडे 12 जिल्ह्यामध्ये प्रचंड ढगफुटीसारखा पाऊस पडलेला आहे. वरती सर्व ठिकाणी पाऊस जोराचा चालू आहे. मुंबईमध्ये तर असं पाणी पाणी झालेलं आहे, तुम्ही बघितलं असेल. आता गावाकडे पण जोरदार पाऊस कोसळत आहे, त्यामुळे 12 जिल्ह्यांना इथे रेड अलर्ट दिलेला आहे. 12 जिल्ह्यामध्ये म्हणजे ज्या पिकं असतील त्यांना भयंकर नुकसान होणार आहे. ऑगस्ट महिन्यासाठी हवामान खात्याने त्या ठिकाणी जिल्ह्याची वेगळी यादी जाहीर केली आहे. पावसाळा बंद होण्याची तारीख आता येत आहे, पण आता कुठून पावसाळा चालू झाला हा तुमच्या डोक्यात आता इशारा आला असेल तर तुम्ही समजू शकता डोक्यामध्ये ही लाईट आता कशी भेटली असणार, कारण की जे वारे वाहत आहेत ते अत्यंत वेगाने वाहत आहेत. वारे 12 जिल्ह्यामध्ये धोक्याचा इशारा आता त्यांनी वर्तवलेला आहे. 15 तासामध्ये भयंकर वातावरण इथं दिसणार आहे. म्हणजेच पिण्याच्या पाण्याची टंचाई देखील ऑगस्ट महिन्यामध्ये होणार आहे असं सांगितलं. शेतकरी मित्रांनो, हादरणार आहात तुम्ही, कारण हा अंदाज मोठा आहे ऑगस्ट महिन्याचा. कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस बंद होण्याच्या मार्गावर आहे, तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस तीव्र पातळीवर घडणार आहे, म्हणजेच अत्यंत जोरात पाऊस आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये महाराष्ट्रात नेमकं काय विचित्र घडणार आहे बघू शकता तुम्ही. महत्त्वाची हवामान प्रणाली आहे, त्यामध्ये थोडंफार हवामान चेंजेस झालेले सांगितलेले आहे हवामान खात्याने. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतामध्ये सोयाबीन पेरला असेल, कापूस पेरला असेल किंवा बाजरे वगैरे पेरले असेल, त्या सगळ्या महत्त्वाचं उडीद देखील असणार आहे. या 12 जिल्ह्यामध्ये मोठा धोका आहे. हवामान खात्याने 100% या वेळी सांगितलेले पाऊस पडणार आहे, कारण खूप 150 ते 200 वर्षामध्ये एवढा पाऊस झाला नसेल तर तेवढा पाऊस होणार आहे. इथं बघू शकता, मे महिन्यात अवकाळी पावसाने सर्वात आश्चर्यचकित केलं होतं. त्यावेळी सर्वांना वाटलं होतं की वरुण राजा लवकर प्रसन्न झाला असं, तर असं काही नाही. तर निसर्गाचा एक संकेत असतो, इशारा असतो, आपल्याला तेव्हा समजावं लागतं की महिन्यामध्ये बंगालच्या उपसागरात एक विचित्रप्रमाणे वारे खेळत होते. त्यामध्ये ज्या शास्त्रज्ञांनी त्यांनी सांगितलेलं इथे की पावसाची त्या ठिकाणी उलटापालट होणार आहे प्रणाली, तेच सांगितले हवामान अंदाज त्यांनी सांगितलेला. बाष्प गोळा करून त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या काही भागावर अवकाळी पाऊस पडला, त्यामुळे सर्वातच चुकीचं झालंय. आता बघू शकता, कारण खूप दिवस उलटून गेले खरं पाऊस नव्हता, खरं आत्ता पाऊस आलेला आहे, त्यामुळे धोक्याचा इशारा आहे.
12 जिल्ह्यामध्ये होणारा अत्यंत महत्त्वाचा पाऊस आहे, कारण रेड अलर्ट दिलेला आहे 12 जिल्ह्यांना. ऑगस्ट महिन्यामध्ये अंदाज वर्तवल्यामुळे आपल्याला वाटलं आहे की मान्सून पूर्व पाऊस मे महिन्यामध्ये पडायला हवा, तर मोठ्या वादळापूर्वी शांतता होती, पण प्रणाली मान्सून मूळ प्रवाह अडथळा निर्माण होतोय, कारण या परिणाम ऑगस्ट महिन्यासाठी संपूर्ण महिन्यात तुम्हाला 12 जिल्ह्यामध्ये दिसून येणार आहे. तर 12 जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणात ऑगस्ट महिन्यामध्ये ढगफुटी होणार आहे. यामध्ये शेतकरी पिकाचं नुकसान होणार आहे शक्यता ठीक वर्तवलेली आहे. 12 जिल्हे जे नेमकं कोणकोणते आहेत, 10 जिल्हे जे कोणकोणते आहेत, ऑगस्ट महिन्यामध्ये एक थेंबही पाऊस पडणार नाही. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई बसणार आहे, चला तर सविस्तर माहिती 2 मिनिटाच्या आतमध्ये आपण पाहूया. तर इथे बघा, पावसाने सर्वात तुम्हाला फसवलं की जून महिन्याला पडणार होता, जून जुलै महिना पण आता पडलेला नाही. त्यावेळी थोडा थोडा पाऊस पडून गेलाय, पण शेतकऱ्यांना निराश होऊ नका, कारण की जून महिन्यामध्ये आता थोडेफार पाऊस पडल्यामुळे मान्सून हा आता कालांतराने कमी होत आहे, पण एकदमच कावारा वाढला आहे पाऊस. त्यामुळे केरळमध्ये मान्सून दाखल झाला होता, परंतु महाराष्ट्रात येण्यास त्याला बराच वेळ लागला होता. याचे कारण सुद्धा आता विपरीत प्रणाली अवलंबून आहे. प्रणाली बंगालच्या उपसागरात स्थिती त्या ठिकाणी स्थिर होती. अरबी समुद्रातून येणाऱ्या मान्सून वाऱ्यांना त्या ठिकाणी कुमकुमत करत होती. यामुळे जून महिन्याचा कोकण किनारपट्टी आणि मोजक्या जिल्ह्याशिवाय महाराष्ट्रात पावसाने दडी मारली. महाराष्ट्रात त्या ठिकाणी मराठवाडा, विदर्भ, उत्तर प्रदेश, महाराष्ट्रात पेरण्या कोळंबल्या होत्या. इथे बघू शकता खूप ठिकाणी काही गोष्टी घडल्यात, काही पेरणी पुढे गेल्यात, काही पिकं मागे गेल्यात. तर आता सगळ्यांची तारांबळ उडाली आहे. तुमची सुद्धा पेरणी नक्की लेट झाली असेल, त्यामुळे तुमचा ऑगस्ट महिन्यामध्ये पाऊस या ठिकाणी उलटायला या ठिकाणी जिल्ह्यांना रेड अलर्ट दिलेला आहे. जिल्ह्यामध्ये पाऊस या ठिकाणी दाखल केलेला आहे. तर या ठिकाणी पाऊस थोडाफार रिमझिम ठिकाणी झालेला आहे मे महिन्यामध्ये, पण जून महिन्यामध्ये थोडाफार झाला होता. पिकांनी जीवदान देण्यासाठी पुरेसा नव्हता. शेतकऱ्यांना चेहऱ्यावर चिंतेच्या रेषा होत्या. वातावरण झालेलं पण काय पाऊस पडत नव्हता, ढगाळ होतं पण पाऊसच नव्हता. हवामान खात्याने अंदाजे सातत्याने चुकत होते, त्यामुळे सुद्धा या ठिकाणी विश्वास बसत नव्हते. पण हवामान खात्यावर काय एक शक्तिशाली प्रणाली अरबी समुद्रातून सतत तयार होत होती, कारण हवामान मॉडेल्स हवामान खात्याला एक हवामान प्रसिद्ध हवामान अभ्यासकाचे आणि नवीन ऑगस्ट महिन्याचे हवामान अंदाज जाहीर केला होता. पण 20 ऑगस्टपर्यंत कोणत्याही जिल्ह्यामध्ये पाऊस सकाळ कशा स्वरूपात नव्हता. पण नंतर असं सांगितलंय की 20 ऑगस्टपर्यंत जळगाव तिथे धुळे, नंदुरबार, नाशिक, कळवाना, सटाणा, अहमदनगर, उत्तरेकडील भागात वैजापूर, बुलढाणा, अकोला, परतवाडा, अमरावतीच्या प्रत्येक सीमालगत पट्ट्यावर विखुरलेल्या स्वरूपात पाऊस पडेल. आता बघा या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात म्हणजे काय, या ठिकाणी म्हणत असाल कोणते जिल्हे आहेत नेमके यामध्ये, तर तुमच्या जिल्ह्यामध्ये हा पाऊस कसा असणार आहे बघा. तुम्हाला जे सांगितलेलं 10 ते 20 मिनिटांमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पडणार, 10 ते 20 मिनिटांमध्ये पडणारच आहे. या ठिकाणी सावधानी करावे लागणार आहे. पावसाचा जोर कमी असलेल्या महाराष्ट्रात परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, वाशिम, पश्चिम किंवा बीड, धाराशिव, सोलापूर, जालना, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 20 ऑगस्टपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात पाऊस पडेल का?
काही ठिकाणी हलक्या सरी तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. तर अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आला आहे. महाराष्ट्रात काही ठिकाणी सूर्यदर्शन होईल, म्हणजेच 25 ऑगस्टपासून बहुतांश भागामध्ये चांगले सूर्यदर्शन होण्याची शक्यता ठिकाणी दिलेली आहे. शेतकऱ्यांनी शेताची कामे करून घ्यायची आहेत आत्ताच. जसं फवारणी असेल, एखादी पीक काढण्याची वेळ असेल, उडीद वगैरे पटकन काढून घ्या. सोयाबीन वगैरे आला असेल, पश्चिम विदर्भातील वर्धा, नागपूर, भंडारा जिल्हा, गोंदिया, चंद्रपूर असेल, अकोला, यवतमाळ, बुलढाणा या ठिकाणी, अमरावती पण आहे. जिल्ह्यामध्ये 22 ऑगस्ट दरम्यान थोडा फार ढगाळ वातावरण असणार आहे. तुरळक या ठिकाणी हलक्या सरी पडणार आहेत. 25 ऑगस्टपासून भागामध्ये चांगलं सूर्यदर्शन होण्याची शक्यता सुद्धा वर्तवलेली आहे सरकारने. इथे सरकारी हवामान अंदाज यांनी सांगण्यात आलेला आहे की 26 ऑगस्ट काळ शेतकरीच्या कामासाठी उत्तम राहील. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागातील आजपासून हलका पाऊस पडेल, पण 25 ऑगस्टपासून सूर्यदर्शन होईल आणि डाळिंब, द्राक्ष शेती पिकासाठी हा काळ शेतीच्या कामासाठी चांगला अनुकूल राहील. कोकणात वचर बघू शकता इथे मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड तर सिंधुदुर्ग इथे 20 ऑगस्ट दरम्यान 5 ते 10 मिनिटाच्या हलक्या सरी इथं कोसळू शकतात, कारण शक्यता आहे. त्यानंतर 22 ऑगस्टपासून सूर्यदर्शनाची वेळ येणार आहे सर्व जिल्ह्यामध्ये. या ठिकाणी पाहू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 2 टप्पे पावसाचे पडणार आहेत. 8 ऑगस्ट त्या ठिकाणी बघा, सगळ्यात महत्त्वाचं ऑगस्टला तुम्हाला पाहिलं असेल की पाऊस सकाळी जोरदार त्या ठिकाणी पाहिला होता आपण, 10 मिनिटं तर गायब झाला होता पाऊस. त्यानंतर एवढा जोरात पडला की पाऊस सांगता येत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 27 ऑगस्टपासून पुन्हा एकदा जोरदार पावसाचा इशारा केलेला आहे. पण कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, परभणी, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, अहमदनगर जिल्हे दक्षिण कडील भागामध्ये जामखेड पर्यंत इथं बघू शकता, दक्षिणकडे भागामध्ये जामखेडपर्यंत हा जोरदार पावसाचा इशारा त्यांनी वर्तवलेला आहे. तरी कोणी आता काळजी करायचं काही काम नाही, कारण दुसरीकडे ज्या जिल्ह्यांचं नाव आहे ते आपण पाहणार आहोत. म्हणजे खूप पाणी टंचाई या ठिकाणी होणार आहे. बघू शकता जिथं आहे ती जिल्ह्यामध्ये प्रचंड पावसाचा इशारा सांगितलेला आहे. दुसरीकडे ज्या जिल्ह्यामध्ये पाऊस अतिशय कमी आहे किंवा बंद होण्याच्या मार्गावर आहे ती म्हणजे धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, धाराशिव, बीड. तिसऱ्या टप्प्यामध्ये हा पाऊस पडणार आहे. मुंबई, ठाणे, पालघर जिल्ह्यामध्ये प्रचंड स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता या पावसाच्या अंदाजावर तुम्ही काम करू शकता. तुम्ही हवामान खात्याचे प्रसिद्ध हवामान अभ्यासक त्यांच्याकडून एक अंदाज असा घ्या की या पावसाचा अंदाज असतो, त्यामुळे कदाचित अंदाज चुकत सुद्धा, त्यामुळे शेती मोठी कामे करू शकता. तुम्ही परत एकदा अनुभव व्यक्तीकडून पावसाळा अंदाज पाहू शकता. पावसाळ्याचा अंदाज या ठिकाणी शेती पिकाची कामे करायला तुम्हाला वेळ मिळणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर अंदाज पाहून तुम्ही सर्व अभ्यास करून घ्या हवामान खात्याचा. त्यामुळे इथे सांगितलेल्याप्रमाणे हा शेती पिकासाठी कामे करून घ्या. पावसाचा अंदाज सांगितल्याप्रमाणे इथे काही खरं ठरू शकतो सांगता येत नाही. त्यामुळे ऑगस्ट महिना पण पाऊस हा जोरात सांगितलेला आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करून घ्या, कारण तुमचे पीक नुकसान होऊ शकते. परत आता PM किसान आणि नमोचे पण हप्ते येत आहेत, त्यामुळे काळजी करायचं काही काम नाही. आणि एक मात्र खरं, हा व्हिडिओ तुम्ही आवडल्यास तुम्हाला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या हवामान अंदाज असू दे, तुमचा कुठला शेतीचा ग्रुप असेल, तुमच्या जवळच्या मित्राला शेअर करा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, धन्यवाद, आभारी आहोत.